नमस्कार मित्रांनो, मी Niranjan bulbule आपले ओमकार मल्टीपर्पज SERVICES मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी आज आपल्या पुढं जे ओमकार मल्टीपर्पज इन्शुरन्स SERVICESच्या माध्यमातून आपण ज्या एक्कावन्न प्रकारच्या SERVICES देत आहोत, त्या संपूर्ण SERVICESची माहिती आपणासमोर मांडण्यासाठी आज आपल्यासमोर उपस्थित आहे मित्रांनो. तर ज्या मी एक्को एक्कावन्न प्रकारच्या SERVICES आपल्या या माध्यमातून देत आहे, त्यापैकी मी तुम्हाला थोडीशी थोडीशी विस्तृत अशा प्रकारची माहिती प्रत्येक SERVICESची मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वात अगोदर आपण लाईफ इन्शुरन्सच्या ज्या पॉलिसी आहेत किंवा लाईफ इन्शुरन्सच्या ज्या SERVICES आहेत, त्यामध्ये पॉलिसी, नवीन पॉलिसी काढणे किंवा त्याचा रिन्युअल करणे, जर जुनी पॉलिसी असेल तर त्याचा रिन्यू करणे किंवा जर त्या ठिकाणी असणारी पॉलिसी बंद पडली असेल तर ती रिवायवल करून चालू करून देणे, तसंच त्यावरची पॉलिसीवर लोन आहे किंवा लोन काढायचं असेल तर लोन काढून देणे, तसेच पॉलिसी सरेंडर सुद्धा आपण त्यामध्ये करू इच्छित असाल तर सरेंडर पण करू शकता. तसेच त्यामध्ये आपण जुन्या पॉलिसी जर तुमच्याकडे असतील तर त्या पॉलिसीचं ऑडिट सुद्धा आपण करून देतो. ऑडिट म्हणजे त्यामध्ये जुन्या पॉलिसी आहेत त्या पॉलिसीला मध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं कव्हर आहे, कोणत्या प्रकारचे त्या मध्ये बेनिफिट मिळणार आहे, एस बी किती आहे किंवा त्यामध्ये ॲड ऑन काय कर-, करता येऊ शकतात किंवा कुठल्या प्रकारचे रायडर त्याच्यामध्ये आहेत आणि देऊ शकतो आपण दुसरे रायडर, कोणता क्रिटिकल इलनेस रायडर असेल, टर्म रायडर असेल किंवा पी डब्ल्यू डी म्हणजे प्रीमियम वेवर बेनिफिट असा अशा प्रकारचा रायडर असेल तर त्याच्यामध्ये ॲड करू शकतो आपण. असे विविध प्रकारचे म्हणजे क्वालिटी चेक करूनच आपण त्यामधून निर्णय घेऊ शकतो. तसेच आपण मॅच्युरिटीचं पेमेंट जर तुमचं असेल तर मॅच्युरिटी पेमेंटसाठी सुद्धा आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो. दुसरी आहे सर्वायवल बेनिफिट, म्हणजे पॉलिसी म्हणजे मनी बॅक जो असतो अधूनमधून पाच पाच किंवा चार चार वर्षाला, तीन तीन वर्षाला जो मनी बॅक असतो तो सुद्धा तुमचा पेंडिंग असेल काही कारणास्तव तर तो सुद्धा आपण मनी बॅक मिळवून देण्याचा हे आपण सर्व्हिस देतो. टर्म इन्शुरन्स आहे याच्यामध्ये असणारा, फक्त टर्म इन्शुरन्स म्हणजे निव्वळ इन्शुरन्स, फक्त इन्शुरन्सच त्यामध्ये भेटतो, त्याच्यामध्ये रिफंड अशा प्रकारचं काही भेटत नाही. अशा प्रकारचं टर्म इन्शुरन्स सुद्धा आपण या SERVICESच्या माध्यमातून करू शकतो. पॉलिसी असाइन करू शकतो. आणि जर आपल्याला नॉमिनी चेंज करायचा असेल किंवा पॉलिसीमध्ये तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा त्या ठिकाणी मोड चेंज करायचा असेल तर तो पण आपण मोड म्हणजे जर आपण मंथली त्या तुमचा पॉलिसीचा हप्ता येत असेल किंवा क्वार्टरली असेल किंवा वार्षिक असेल किंवा सहा महिने असेल तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज करून आपण कुठल्याही प्रकारचा आपण त्यामध्ये मोड चेंज करू शकतो. तसंच त्या ठिकाणी ॲड्रेस तुमचा चेंज करायचा असेल किंवा नावात काही बदल झाला असेल, चुकून नावात दुरुस्ती करायची असेल किंवा पॅन कार्डमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ॲड करायचा असेल किंवा mobile number, email I D अशा प्रकारचे किंवा पत्ता ॲड करायचा असेल वेगळा, तर त्या ठिकाणी ह्या SERVICES आपण करू शकतो. तसेच नेफ्ट रजिस्ट्रेशन म्हणजे तुमच्या पॉलिसीला आपलं बँकेचं अकाउंट त्यामध्ये त्यामध्ये अटॅच करून करून आपण देऊ शकतो. तसंच या ठिकाणी असणारा पॉलिसी रिव्हॉल्विंग लोन आणि ह्या SERVICES या सर्वच्या सर्व life insurance corporation of India म्हणजे एल I सीच्या SERVICES सगळ्या पॉलिसी आपण यामध्ये करून देऊ शकतो. तसंच दुसरं जे आहे ते Health insurance SERVICES आहे. हेल्थ इन्शुरन्समध्ये आपण काय करू शकतो? आपल्या इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतःची वैयक्तिक जे मेडिक्लेम पॉलिसी आहे, दवाखान्याचा खर्चाची पॉलिसी आहे, त्याच्यामध्ये आपण ती इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतःची पण करू शकतो. दुसरी गोष्ट, आपण पूर्ण फॅमिलीचं कव्हर करू शकतो. त्याच्यामध्ये दोन पती पत्नी आणि दोन मुलं अशा प्रकारचे चार कुटुंबातील चार व्यक्तीचं म्हणजे फॅमिली फ्लोटर पॉलिसी पण आपण करू शकतो किंवा group mediclaim policy. Group mediclaim म्हणजे एखादं मोठा ट्रस्ट आहे, संस्था आहे, दुकान आहे किंवा एखादं मॉल आहे, त्या मॉलमधील कर्मचारी जे ग्रुपमध्ये कर्मचारी काम करत आहेत त्या कर्मचाऱ्याचा सर्वांचा एकत्रितपणे एकाच पॉलिसीमध्ये आपण त्यांना ऍड करून त्या ग्रुप मेडिक्लेम पॉलिसीमध्ये आपण कव्हर करू शकतो. तिसरा आहे Motor insurance आहे. Motor इन्शुरन्समध्ये आपण आपली टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असतील, कार असेल किंवा कमर्शियल व्हेकल म्हणजे जे भाडोत्री वाहन आहेत अशा प्रकारच्या वाहनांचा सुद्धा पूर्ण म्हणजे ओटी ओडी म्हणजे ओन डॅमेज किंवा थर्ड पार्टी किंवा कॉम्प्रे कॉम्प्रेहेन्सिव्ह म्हणजे पूर्ण अशा प्रकारचा फुल इन्शुरन्स ज्याला म्हणतो आपण तो पण याच्यामध्ये आपण SERVICES कर करत आहोत मित्रांनो. आणि दुसऱ्या स्पेशलाइज्ड इन्शुरन्समध्ये आपण सायबर इन्शुरन्स आहे, ट्रॅव्हल इन्शुरन्स आहे, शॉप इन्शुरन्स आहे, अशा स्पेशलाइज्ड SERVICES आपण आपल्या ओमकार मल्टीपर्पज इन्शुरन्स सर्व्हिसेसच्या माध्यमातून देतो मित्रांनो. तसंच mutual fund जे आहे, म्युच्युअल फंडामध्ये बरेच आता यंग जनरेशन जेनजी जी आहे किंवा नवीन जिनियस जनरेशन ज्याला म्हणतो आपण, त्यांच्यासाठी हा mutual fund म्हणजे एकदम आवडीचा विषय आहे मित्रांनो. तर त्यांच्या म्युच्युअल फंडामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून एस आय पीच्या माध्यमातून करू शकतो, लमसम अमाऊंटच्या माध्यमातून करू शकतो. एस आय पी म्हणजे आपण डेली दिवसाला सुद्धा जर तुम्ही बिझनेसमॅन असाल किंवा कुठलं स्टोअर असेल आपल्याकडं आणि दररोज तुमच्या डेली बेसिसवर तुमच्या अकाउंटला पैसे येत असतील तर डेली बेसिसवर सुद्धा आपण एस आय पी करू शकतो किंवा मंथली बेसिसवर सुद्धा आपण एस आय पी मध्ये गुंतवणूक करून चांगल्या प्रकारचे मार्केट रिलेटिव्ह रिटर्न आपल्याला त्यापासून भेटतात मित्रांनो. तसंच लमसम अमाऊंट म्हणजे एकदाच आपण पैसे त्यामध्ये गुंतवून टाकून लाईफ टाईम किंवा लॉंग टर्मसाठी चांगल्या प्रकारचे रिटर्न आपल्याला म्युच्युअल फंडमधून भेटतात. अशा प्रकारची म्युच्युअल फंडाची पण सर्व्हिस आहे. पुन्हा दुसरी आहे रिअल इस्टेट आहे. रिअल इस्टेटमध्ये आपण प्लॉट असेल, फ्लॅट असेल किंवा रो हाऊसेस असतील किंवा एखादी शेत जमीन असेल, अशा प्रकारचे जी आहेत खरेदी विक्रीसाठी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुम्हाला जरूर ती SERVICES आम्ही उपलब्ध करून देऊ किंवा चांगल्या अशा व्यक्तीचं तुम्हाला आम्ही किंवा जे रिअल इस्टेटवाले जे आहेत त्यांचा संपर्क आम्ही त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ. अशा प्रकारचे SERVICES पण आपण करू शकतो. तसंच पोर्टफोलिओ मॅनेजमेंट SERVICES आहे, त्याच्यामध्ये फायनान्शियल ऑडिट आणि रिव्ह्यू रिव्ह्यू आहे. त्यामध्ये आपण पूर्ण तुमच्या कोणत्या पॉलिसी आहेत किंवा तुमची अर्निंग इन्कम जो सोर्स आहे तो इन्कम सोर्सच्या माध्यमातून तुमची इन्व्हेस्टमेंट कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, तुमचे असेट अलोकेशन कोणत्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केलेली आहे आणि तिथून तुम्हाला रिटर्न कोणत्या कोणत्या वेळी किती किती रिटर्न भेटणार आहेत, तुमची लोन लायबिलिटी किती आहे, तुमच्यामध्ये जो एक्सपेन्सेस किती आहे, महिन्याचा खर्च जो असणारा, हे सगळं जे असणारं पोर्टफोलिओ मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये कव्हर करून तुमचा पोर्टफोलिओ व्यवस्थित बनवण्याचे सुद्धा आपण SERVICES देणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये असणारं दुसरं टॅक्स सेव्हिंग आहे आणि किंवा इन्कम प्लॅनिंग आहे. तुमचं जे असणारं टॅक्स आहे, इन्कम टॅक्स जो असणारा तुमचा डिडक्ट होत आहे, तुमचा इन्कम टॅक्सेबल जर असेल तर तो टॅक्स कसा वाचवायचा, कोणत्या प्रकारच्या स्कीममधून तो वाचवता येतो, त्याची प्लॅनिंग सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत मित्रांनो, करत आहोत. तसेच फायनान्शियल प्लॅनिंग आणि इन्व्हेस्टमेंट, दुसरा जो आहे फायनान्शियल प्लॅनिंग, ह्याच्यामध्ये आपण वेल्थ क्रिएशन म्हणजे संपत्ती किंवा आपलं जो नेटवर्थ आहे, नेटवर्थ म्हणजे आपली जी पूर्णच्या पूर्ण असणारी संपत्तीची किंमत आहे ती कशा प्रकारे वाढविता येईल आणि फ्युचरमध्ये असणारं नेटवर्थ आपला जे पूर्ण जो आपली किंवा व्हॅल्यू म्हणतो आपण पूर्णच्या पूर्ण, ती आपली असेट किंवा संपत्ती म्हणतो, ती संपत्ती कशा प्रकारे वाढवता येईल, किती पटीमध्ये वाढवता येईल याचा पण आपण प्लॅनिंग यामध्ये करणार आहोत. तसेच प्रेझेंट व्हॅल्यू, समजा आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं एखादं गोल आहे किंवा उद्दिष्ट आहे आपल्या भविष्य भविष्यामधलं की एखादा प्लॉट घ्यायचा आहे, बंगला घ्यायचा आहे किंवा फोर व्हीलर कार घ्यायची आहे किंवा मुलांचं शिक्षण आहे किंवा असणारे आपले मुलांचे लग्नाचे वगैरे खर्च असतील किंवा आता आणखी तुमचे काही स्वप्न असतील, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्या आजची व्हॅल्यू किती आहे ते प्रेझेंट व्हॅल्यू पण आपण आम्ही तुम्हाला समजावून सांगणार आहोत. तर तसंच त्याची फ्युचर व्हॅल्यू काय होणार आहे, तुम्हाला ज्या वेळेस त्या गोष्टीची आवश्यकता किंवा ते गोल घ्यायचं किंवा पूर्ण करायचं आहे तर त्यावेळेस त्याची व्हॅल्यू किती असणार होणार आहे, त्याच्यामध्ये तुमची महागाईचा दर किती होणार आहे, त्या प्रमाणात आपण त्याची व्हॅल्यू म्हणजे फ्युचर व्हॅल्यू सुद्धा आपण काढून देणार आहोत. पुन्हा फॅक्ट फाइंडिंग, त्यामध्ये असणारं फॅक्ट फाइंडिंगमध्ये तुमचं ह्यामध्ये असणारं इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला तुमच्या गरजेच्या वेळी कसे पैसे कोणत्या SERVICESच्या माध्यमातून, कोणत्या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून तुम्हाला भेटतील, हे सर्व जे असणार आपले फॅक्ट फाइंडिंग किंवा नीड अनालिसिस करून तुम्हाला त्याची प्लॅनिंग आम्ही करून देणार आहोत. आणि फायनान्शियल गोल सेटिंग, आता काही लोकांना वाटतं की आम आमच्या भविष्यामध्ये आम्हाला काही येणाऱ्या गरजा कुठल्याही प्रकारची आमची इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही किंवा आम्हाला काही अडचणी येणार नाहीत भविष्यामध्ये. परंतु मित्रांनो, फायनान्शियल अशा प्रकारचे एक सेक्टर आहे ज्यामध्ये अनेक व्यक्तीला म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये काही ना काही पैशाच्या सतत हमेशा गरज पडत असते काही ना काही त्याचे उद्दिष्ट पूर्ती करण्यासाठी. मग त्यामध्ये असणारं स्वतःचं रिटायरमेंट प्लॅनिंग असू शकतंय, त्यामध्ये लग्नाचं, मुलांच्या लग्नाचा, मुलांच्या शिक्षणाचा खर्च असू शकतो, किंवा भविष्यात आपल्याला येणारं शहरामध्ये घर पाहिजे असतं, त्या शहरामधील घरासाठी मोठी त्या ठिकाणी असणारी आपल्याला गुंतवणूक करावी लागते, त्या पैशाची गरज पडते. किंवा मग स्वतःचं असणारं पूर्ण फॅमिलीचं मेडिक्लेम कव्हर, त्याची पण आपल्याला प्लॅनिंग करण्याची गरज असते. कारण भविष्यामध्ये आज जरी तुम्ही तंदुरुस्त असाल, व्यवस्थित ठाकठीक असाल, तुमचं शरीर जे असणारं स्वच्छ असेल, सुंदर असेल आणि सेहतमंद म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण निरोगी असेल, तरी सुद्धा भविष्यामध्ये कधी कुणाला कोणत्या प्रकारचा आजार लागेल किंवा आजार येऊ शकेल ते मित्रांनो सांगता येत नाही. त्यासाठी सुद्धा आपलं प्लॅनिंग करण्याची गरज आहे. आणि मेडिक्लेमच्या एका वेळेसचा खर्च जर विचारात घेतला तर आपल्या संपूर्ण जीवनातली जी कमाई आहे ती कमाई मेडिकलच्या एखाद्या असाध्य रोगाचा इलाज करण्यासाठी आपल्याला एका झटक्यात खर्च करावा लागतो. किंवा कधी कधी अशा आपल्यावर वेळ येऊ शकते की आपली जी कमाई आहे किंवा आपली जी बचत आहे ती बचत सुद्धा मेडिकल खर्चा खर्चासाठी अपुरी पडते आणि आपली प्रॉपर्टी, प्लॉट, गाडी, बंगला किंवा काही शेती जमीन विकण्याची वेळ बऱ्याच कुटुंबावर येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर तशी प्लॅनिंग आपण आता सध्या तंदुरुस्त आणि शरीर निरोगी असताना करणे अत्यंत गरजेचे आहे. तर अशा प्रकारची संपूर्ण समग्र अशा प्रकारची प्लॅनिंग आपण या मल् ओमकार मल्टीपर्पज इन्शुरन्स सर्व्हिसेसच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला संधी देत आहोत मित्रांनो. तसेच जनरल इन्शुरन्स आहे, जनरल SERVICES आहेत, यामध्ये पॅन आहे किंवा PAN, Aadhaar, mobile link, policy link करणे, या सर्व गोष्टी आपण त्याच्यामध्ये जनरल सर्व्हिसेसमध्ये करतो. तसंच पोस्ट ऑफिसच्या स्कीममधून जर तुमचं काही गोल सेटिंग होत असेल किंवा गोल पूर्ण अचिव्हमेंट होत असेल तर त्यामध्ये असणाऱ्या पोस्ट ऑफिसच्या सुद्धा स्कीम आम्ही तुम्हाला देणार आहोत, ज्या ज्याच्या माध्यमातून आपल्याला त्या गोष्टीचा किंवा त्या गोलचं अचीव करण्यासाठी आपला निश्चितच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. तसेच तुम्हाला वाटतं की आपण आपला जो खर्च आहे तो खर्चच आमचा डेलीचा किंवा महिन्याचा आमचा जो खर्च आहे तो खर्च आणि इन्कम आमचं बरोबर होतंय, आम्हाला याच्यामधून सेव्हिंग करू शकत नाही, आम्ही कुठल्याही प्रकारची बचत करू शकत नाही आणि बचत करत नसल्यामुळं इन्व्हेस्टमेंट आमची होऊ शकत नाही आणि इन्व्हेस्टमेंट होत नसल्यामुळं आम्हाला आमचे जे गोल आहे भविष्यात येणारे किंवा आमचे जे टार्गेट आहेत किंवा आम्हाला जे काही भविष्यामध्ये कमवायचे किंवा जे खर्च करायचे ते खर्च करण्यासाठी आमच्याकडे कसल्याही प्रकारचं नियोजन नसते. तर आम्ही त्यासाठी तुम्हाला तुमचं जे इन्कम आहे किंवा तुमची जी महिन्याची कमाई आहे त्या कमाईमधून आम्ही तुम्हाला अशा प्रकारचं त्या ठिकाणी असणारं नियोजन करून देणार आहे की तुमचं जे खर्च होतंय किंवा डेलीचा जो खर्च आहे, डेली एक्सपेन्सेस ट्रॅकर असं तुम्हाला बनवून देणार आहेत. असं एक तुम्हाला टूल देणार आहोत की त्या टूलच्या माध्यमातून तुम्ही तुमचा दररोजचा जो खर्च आहे होणारा त्या टूलच्या मध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे सांगता येईल, मांडता येईल, लिहिता येईल आणि एखाद्या गोष्टीवर अनावश्यक किंवा आवश्यक गोष्टीवर सुद्धा तुमचा जो खर्च झालेला आहे तो खर्च किती प्रमाणात कमी करता आला असता हे तुम्हाला त्याच वेळी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही, तुम्ही जेव्हा जेव्हा त्यामध्ये तुम्ही जाताल, त्या टूलमध्ये जाऊन पाहताल की तुमचा खर्च या गोष्टीसाठी शंभर रुपये व्हायला पाहिजे होता, पण त्या ठिकाणी दीडशे रुपये खर्च झालाय, तर तुम्हाला तो कळून चुकल की आपण ह्या ठिकाणी एक्स्ट्रा खर्च केला आहे आणि नंतर तुम्ही भविष्यामध्ये सुधारणा करून तो खर्च कमी करण्यासाठीची तरतूद किंवा नियोजन आपण ह्या टूलच्या माध्यमातून करू शकतो. अशा प्रकारचं टूल आणि ती सर्व्हिस आम्ही तुम्हाला देणार आहोत मित्रांनो. म्हणजे तुमच्या एक प्रकारची महिन्यातला जे खर्च आहे त्या खर्चामध्ये सुद्धा जवळ तीस ते चाळीस टक्के आपण एक्स्ट्रा खर्च करतो मित्रांनो. हे आपल्याला कळत न कळत होऊन जातं, आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण किती खर्च केला केला आणि आपले पैसे कुठे जात आहेत आणि आपली बचत का होत नाही. तर तुम्ही जर ट्रॅकर जर लावलं तर त्या ट्रॅकरमुळं तुमचा असा फायदा होणार आहे, तुम्ही एक महिन्यानंतर तुमचं जर रिव्ह्यू केलं त्या ट्रॅकरचं तर तुम्हाला कळून चुकेल की आपण इथं इथं ह्या ठिकाणी आपण पैसे वाचत होते आपले आणि आपला विना अनावश्यक अशा प्रकारचा खर्च त्या ठिकाणी झालाय, तर तोच आपण पैसा वाचवला असता तर आपल्याला त्या पैसे पैशापासून फ्युचरच्या प्लॅनिंगचं नियोजन करता आलं असतं. अशी ही आम्ही डेली एक्सपेन्सेस ट्रॅकरची सुविधा आम्ही तुम्हाला देणार आहोत मित्रांनो, त्याचा सुद्धा तुम्ही आपण अवश्य लाभ घ्यावा. आणि दुसरं जे आहे ते मला कृषीची आवड आहे आणि कृषीविषयक मी बऱ्याच गोष्टी स्वतः प्रयोग केलेल्या आहेत आणि बऱ्याच गोष्टीचा मी प्रयोग करणार पण आहे. त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे किंवा झिरो बजेट सेंद्रिय शेती आहे. आता आपण शेतीमध्ये जर विचार करत असलो तर बहु बहुतेक लोक सर्व रासायनिक खताचा, रासायनिक औषधाचा, रासायनिक ज्या प्रकारचे शेती आपण करत आहोत ते सर्वच्या सर्व रासायनिक बनून गेलेले आहे, ज्यामुळं विष सर्व शरीरा मानवी जीवनाच्या खाण्या अन्नधान्यामधून, खाण्यापिण्यामधून सर्वत्र आपल्या शरीरामध्ये पसरत आहे. त्याच्यामुळे विषमुक्त शेती म्हणजे सेंद्रिय शेती कशा प्रकारे करता येईल आणि त्यातल्या त्यात झिरो बजेट सेंद्रिय शेती. झिरो बजेट म्हणजे कसल्याही प्रकारचं बाहेरचं मार्केटमधलं पैसे खर्च करून औषध न घेणे, बी बियाणं न घेणे, खत न घेणे, अशा प्रकारची जी सेंद्रिय शेती आहे झिरो बजेट. आणि त्यामध्ये सुद्धा याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगू शकतो, ज्या व्यक्तीकडे, ज्या शेतकऱ्याकडे, जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना अडीच एकरच्या मध्ये आहे किंवा दोन ते अडीच एकर शेती आहे आणि त्यांचं चार व्यक्तीचं कुटुंब आहे, तर त्या चार व्यक्तीचं कुटुंब अडीच एकर शेतीमध्ये अशा प्रकारची झिरो बजेट सेंद्रिय शेती करून किती सुखमय जीवन जगू शकतंय. संपूर्ण गरजा आयुष्यातल्या त्याच्या कुठल्याही प्रकारची कमी न पडू देता दोन ते अडीच एकर शेतीमधून त्या संपूर्ण कुटुंबाचं जीवनमान चांगल्या प्रकारची जीवनशैली जी आहे अशी जीवनशैली जगत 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 तो दोन पती पत्नी जे आहेत तो त्यांचा फुल टाइम जे असणारा फक्त शेती आणि शेतीवरच फोकस करून ते संपूर्ण कुटुंबाचं कसं जीवन आजचे व्यवस्थित जगू शकतात या प्रकारची प्लॅनिंग सुद्धा आम्ही त्यामधून करून देणार आहेत. त्यामध्येच आम्ही सेंद्रिय शेतीच्या सोबतच तुम्हाला गांडूळ खत निर्मिती, त्यामुळे गांडूळ बीज निर्मिती आहे. दुसरी गोष्ट आहे तुम्हाला जी फवारणीसाठी आवश्यक लागणारे दशपर्णी अर्क आहेत, लसूण मिरची तंबाखू अर्क आहेत, असे जे सेंद्रिय प्रकारचे जे असणारे अनेक कीटकनाशक आहेत त्या कीटकनाशकांचा सुद्धा आम्ही तुम्हाला त्यामध्ये समावेश करून त्याची सुद्धा आम्ही तुम्हाला सर्व्हिस देणार आहोत. तर कृषी गांडूळ खताचं पण युनिट कसं उभा करायचं, त्यामधून तुम्हाला खताची निर्मिती कशी करायची आहे, गांडुळाचं पाणी म्हणजे गांडूळ वर्मीवाश जे आहे ते वर्मीवाश कोणत्या पिकासाठी किती प्रकार कशा प्रकारचं टॉनिक नंबर एकचं टॉनिक आहे तर ते सुद्धा आम्ही आम्ही निर्मितीसाठी तुम्हाला प्रयत्न करून देणार आहोत. त्यासोबतच जे शहरामध्ये लोक राहणारे आहेत त्यांना आपण छतावरच जे आहे भाजीपाला लागवड, छतावर सुद्धा एक दहा बाय दहाच्या ह्याच्यावर आपण लागवड करून तुमच्या घरासाठी विषमुक्त अशा प्रकारचा सेंद्रिय प्र प्रकारे तयार केलेला बनवलेला घरच्या घरी कमी पाण्यात कमी खतामध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक फवारणी न करता छतावर आपल्या घरच्या घरी भाजीपाला सेंद्रिय पद्धतीने कसे पिकविता येईल याचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. आणि हे सर्व जे असणाऱ्या सुविधा आम्ही आपल्या या ओमकार मल्टीपर्पज SERVICES याच्या माध्यमातून म्हणजे आपल्या संपूर्ण गरजा, आपल्या संपूर्ण जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, फायनान्शियल प्रकारच्या संपूर्ण नियोजन हे सर्वच्या सर्व आम्ही आपल्या ओमकार मल्टीपर्पज सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपणास समोर घेऊन आलेलो आहे मित्रांनो. दुसरा आहे महत्वाची ऍक्टिव्हिटी आपण करतोय डिवाइन ऍक्टिव्हिटी. आता डिवाइन ऍक्टिव्हिटीमध्ये आपण काय करतोय मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण law of attraction, law of attraction म्हणजे आपण बऱ्याच वेळा काय करतो, आपल्या आपल्या असणाऱ्या ह्यामध्ये गुरफटून जातो, आपल्याच कर्मामध्ये, आपल्या असणाऱ्या विचारामध्ये किंवा आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये एवढं गुरफटून जातो. फायनान्शियल आपण जर निगेटिव्हिटी मध्ये असाल किंवा आपण जर कुठल्याही प्रकारचं काय डिमोटिवेट किंवा आपण डिप्रेशनमध्ये गेला असेल किंवा आपल्या खर्चाची आणि आपल्या उत्पन्नाची जी असणारी ताळमेळ लागत नसेल तर पैशाला कसं अट्रॅक्ट करायचं, यश कसं अट्रॅक्ट करून आपल्याकडे घ्यायचं आणि कशा प्रकारचे आपण त्यामधून मार्ग काढू शकतो, हा असणारा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा फायदा किंवा त्याच्या असणारी पूर्ण ज्या पूर्ण तुम्हाला आम्ही जे ते हे आहे नियोजन कसं करायचंय आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, कशा प्रकारे काम करते ते संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तसेच लॉ ऑफ कर्मा पण आहे. कर्म जो आहे तो आपले जे कर्म आहे ते कर्मच आपल्याला आपल्या फलस्वरूपामध्ये हमेशा मिळत मिळत असतं मित्रांनो. तसेच पॉवरफुल माइंड मेडिटेशन, मेडिटेशन म्हणजे आपण पॉवरफुल कशा प्रकारचे शांत मन डोकं एखादे ठेवून शांत ठेवून कुठल्याही एखाद्या टार्गेटवर फोकस ठेवून त्या टार्गेटला अचीव करण्यासाठी किंवा शांत प्रकारचे आपल्या मन समाधान आणि शांती लाभावी यासाठी आपण पॉवरफुल मेडिटेशन कसं करू शकतो याबद्दल सुद्धा आम्ही तुम्हाला यामध्ये माध्यमातून सांगणार आहोत. तसेच पीसफुल माइंड आहे आणि निगेटिव्ह थिंकिंग जर तुमची बनली असेल, कुठल्याही गोष्टीमध्ये नकारात्मक जर तुमचे विचार बनले असेल, त्याला पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट कसं करायचं याबद्दल सुद्धा आम्ही तुम्हाला गायडन्स करणार आहोत. तर अशा प्रकारच्या जे आमच्या SERVICES आहेत, एक्कावन्न प्रकारचे आम्ही SERVICES या सर्व्हिस लिस्टमध्ये दिलेले आहेत. तर ही जी सर्व्हिस लिस्ट आहे ती सर्व्हिस लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर काही वाटलं भविष्यात आम-, आम्हाला, अ, तुमची गरज पडू शकते, तर आम्ही तुम्हाला ही सर्व्हिस लिस्ट किंवा जो आमचा मोबाईल नंबर जो आहे तो आम्ही तुम्हाला, तुम्हाला स्क्रीनवर देतो, देणार आहोत. तर त्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. आमच्या या ठिकाणी असणाऱ्या ज्या एकावन्न प्रकारच्या SERVICES आहेत, काही SERVICES ज्या आहेत फ्री स्वरूपात आहेत, काही SERVICES आहेत त्या पेड स्वरूपात आहेत. आम्ही त्या तुमच्याकडून कन्सल्टन्सी पण, अ, फीस पण आम्ही चार्ज करणार आहोत मित्रांनो. आणि काही SERVICES मी स्वतः करतोय, देतोय, आणि काही SERVICES कन्सल्टन्सी जी आहे ती तुम्हाला एक तज्ज्ञ व्यक्तीकडून आम्ही तुम्हाला त्या त्या डिपार्टमेंटच्या त्या, त्या त्या विभागातल्या जी व्यक्ती असतील त्या व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधण्यासाठी आम्ही तुम्हाला नंबर देतोय. तर अशा प्रकारच्या एकावन्न प्रकारच्या सर्व्हिससाठी आम्हाला तुम्ही जरूर स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.